नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत शुभांगी भडभडे लिखित दीपशिखा कालिदास. काही वेळातच सैन्यासह कालिदास पुढे निघाले. बाल्हिक केकय प्रदेशातून पुढे काश्मीर मार्ग होता श्रीनगरपर्यंतचा. सेनापती देवदत्त म्हणाले, कालिदास, द्वैतवनात जाण्याची तुमची इच्छा होती म्हणून तुम्ही आलात, परंतु आता पुन्हा हस्तिनापूरच्या मार्गावर जाऊन हरिद्वार, ऋषिकेश, केदारनाथाला जावं. प्रत्यक्ष महाराजांच्या संदेशपत्रात त्यांनी आवर्जून लिहिलंय की कविराज कालिदासांना हरिद्वार मार्गे केदारनाथाला पाठवावं, काही सैन्य त्यांच्याजवळ द्यावं, शिवाय सुश्रवा सुधन्वा तुमच्यासह असतील, तुमचा वेळही चांगला जाईल आणि प्रत्येक ठिकाणचं सौंदर्यवर्णन आम्हाला पाठवावं. तुम्ही येईपर्यंत आम्ही त्यावर समाधान प्राप्त करू. विलंब करू नका. एखाद्या स्थानाचं सौंदर्य प्रिय झालं तर तिथे वास्तव्य करू नका. हा उज्जैनी नगरीत आम्ही प्रियजन राहतो ह्याचं ध्यान असू द्या. माध्यान्ही सेनापती देवदत्त कालिदासांना भेटायला आले तेव्हा कालिदास प्रसन्न होते. कालिदास, महाराजांना आपलं नित्यस्मरण होतंय तेव्हा आपण इथूनच हरिद्वारला वळावं, केदारनाथ करून उज्जैनीला पोचावं. महाराज म्हणतात ते योग्य आहे, आम्ही अविलंब परतावं हा त्याचा त्यांच्या मागचा उद्देश आहे. त्यानुसार कालिदास काश्मीर, हरिद्वार हे सर्व पाहून भारत मातेच्या उज्ज्वल भालपटलावरचा तो कुंकुम तिलक पाहून परत उज्जैनीला आले. कालिदास, आम्ही सर्वांना सर्व अधिकार समान देण्याचा प्रयत्न केला, परंतु मन सांप्रत विषण्ण आहे. क्षिप्रेच्या मंदिराच्या पायदंड्यांवरून सायं आरतीनंतर उतरत असताना सम्राट चंद्रगुप्त म्हणाले. सेनापती वीरसेन, महाराणी ध्रुवस्वामिनी अद्याप मंदिरात होते. युवराज्ञी प्रभावती गतीने पायदंड्या उतरून गेली होती. ओंकारेश्वराची महाआरती असल्याने संपूर्ण राजपरिवार मंदिरात उपस्थित होता. परंतु कधीच मनातलं सांगण्यासाठी सम्राट चंद्रगुप्त निघाले. कालिदास आपल्या मागे येणार हे त्यांना ज्ञात होतंच. असं काय झालं महाराज? राणी सौदामिनींनी प्रभावतीचा विवाह त्यांच्या बंधूंशी करायचा आग्रह धरलाय. संयत ध्रुवस्वामिनी काही बोलत नाही. नेत्रवती राणी आपल्याच कोशात मग्न आहे. तुम्ही सुखी आहात कालिदास, तुम्ही मुक्त आहात पारिवारिक समस्यांपासून. अद्याप आम्ही प्रभावतीचा विवाह वाकाटक वंशात करावा लागणार आहे हे कुणालाही सांगितलेलं नाही. केवळ सेनापती देवदत्तच जाणतात. अद्यापही कालिदासांना सम्राट चंद्रगुप्तांची समस्या कळलीच नव्हती. ते केवळ ऐकत होते. बऱ्याच वेळानंतर त्यांनी विचारलं, युवराज्ञी प्रभावती देवींबद्दल?
त्यांचा प्रश्न समजून सम्राट म्हणाले, त्यांच्या वंशातल्या पुरुषांना अल्पजीवित्वाचा शाप असावा असं दिसतं. आम्ही जाणूनही असं करावं का, हा प्रश्न आहे. असं काही नसतं महाराज, हा केवळ योगायोग असतो. आम्हाला वाटतं महाराज, गेले 3 मास तरी आपण चिंतित आहात. प्रभावती देवींनाच स्पष्ट सांगून टाकावं म्हणजे प्रश्न संपेल. ते बोलत असतानाच प्रभावती गतीने मंदिराच्या पायदंड्या उतरत त्यांच्यासमोर आली. गौरवर्णाची सुंदर शस्त्रशास्त्र अस्त्र निपुण ती अत्यंत सुंदर काव्याप्रमाणे भासत होती. आमचं नाव ऐकलं, आमच्याबद्दल बोलत होतात? सम्राट चंद्रगुप्त मौन झाले. कालिदास म्हणाले, प्रभावती, तुम्ही बालवयात होतात तेव्हा आम्ही उज्जैनीला आलो. अनेकदा आमच्यासह तुम्ही होतात. आता पाहता पाहता तुम्ही विवाहयोग्य झालात. आम्ही मातेकडून ऐकलंय, आमच्या विवाहाबद्दल पिताश्री विचार करतायत. प्रभावती, ब्राह्मण वंशातल्या वाकाटक वंशातील महाराज रुद्रसेनांशी तुमचा विवाह करण्याचा आमच्या मनात आहे. एका श्वासात सम्राट चंद्रगुप्त म्हणाले आणि त्यांनी दीर्घ निश्वास टाकला. महाराज, पिताश्री, त्या वाकाटकांचं आपल्यावर ऋण आहे. अनेकदा त्यांनी आपल्याला सहकार्य केलं आहे. तेव्हा आम्ही त्यांच्याशी आनंदाने विवाह करू. वैश्य ब्राह्मण हा संबंध राजकीय सहकार्याला दृढता देईल. पिताश्री, आपण कधीही अयोग्य निर्णय घेणार नाही. शिवाय राजवंशातल्या प्रत्येकालाच आपल्या राजधर्माचा आणि कर्तव्याचा विसर पडू नये. ती बोलत होती. कालिदास तिच्या प्रगल्भ विचारांनी प्रभावित झाले होते. सम्राट चंद्रगुप्त, सार्वभौम साम्राज्याचे अधिपती, आपल्या कलिका असणाऱ्या प्रभावतीसमोर नतमस्तक झाले. समाधानाचे अश्रू त्यांच्या नेत्रातून ओघळत होते. मनाला यातना देणारा प्रश्न सहजच सुटला होता. सम्राट चंद्रगुप्तांनी तिच्या मस्तकावर हात ठेवला. पुढे बोलावं असे काही शब्दच उरले नव्हते. महामंत्री मंत्री आज सभेत उपस्थित होते. आपली मनोव्यथा सांगण्यासाठी काही नागरिकही होते. नित्य समयानुसार येणारे सम्राट चंद्रगुप्त मात्र आज राजसभेत आले नाहीत. अखेर महामंत्री म्हणाले, काही अपरिहार्य कारणाशिवाय महाराज आले नसावेत. सेवक संदेश घेऊन येईल तोवर आपली समस्या आपण निवेदन करावी. एक समस्या राजसभेतल्या बहुमताने सोडवली जाते. अखेरचा निर्णय महाराजांचा. एक नागरिक आणि त्याच्यासह आलेली वृद्धा समोर आली. आम्ही काय सांगावं महाराजांना? आमचा एकमेव पुत्र महाराजांच्या सेनेत होता. त्या मगधला सेना गेली, त्यात माझा पुत्र गेला, तो परतही आला नाही. त्याची पत्नी अगोदरच गेली. आता मी एकाकी आहे महाराज. आम्हाला नियमित राशी देतीलही, पण एकाकी पण कसं जाईल? आमच्या उतरत्या सायंकाळी आम्ही जीवन कसं व्यतीत करावं? कुणी अशा एकाकी युवती असतील? काय करावं त्यांनी? महामंत्र्यांना एकही प्रश्नाचं उत्तर देता येत नव्हतं, ना मंत्रिमंडळाला. कालिदासही मौन होते. युवती एकाकीच असतील तर? सामाजिक मर्यादा, जनप्रवाद अकारण सहन करण्यापेक्षा त्या एकाकी जीवन व्यतीत करतील का? वृद्ध स्त्री पुरुष एकाकी असतील तर? वृद्धेची समस्या वास्तव होती.
पण वास्तव उत्तर नव्हतं. आलेल्या नागरिकाने म्हटलं, मी एक कृषक आहे, या वृद्धेच्या जवळ राहतो, परंतु माझं जीवन केवळ कृषीशी निगडीत आहे. माझीही एक समस्या आहे. महाराजांनी कृषीसाठी जलव्यवस्था केली आहे. ते जल आमच्यापर्यंत येत नाही. ते कुठे जातं कळत नाही. जलवाहिन्या शुष्क असतात. ग्रीष्म ऋतूत आम्हाला कृषीसाठी जलाची नितांत आवश्यकता आहे. आता आम्ही कृषीधरांनी काय करावं? मंत्री म्हणाले, तुम्ही चिंता करू नका. माध्यान्हीपर्यंत आम्ही आपल्याला निश्चित जलव्यवस्था करून देऊ. मधल्यामध्ये कुणीतरी जलचौर्य करणारा असणार आणि हा नागरिक एक कृषक प्रतिनिधी म्हणून निरुपाय म्हणून आलाय याची त्यांना जाणीव झाली. सभेत आलेल्या आणखीन तीन समस्या महाराजांशिवाय कोणी सोडवू शकेल असं नव्हतं. अशा वेळी युवराज कुमार उपस्थित झाले. त्यांनी महाराजांच्या प्रकृतीच्या अस्वास्थ्याबद्दल कथन केलं. युवराज कुमार यांनी प्रवेश करताच महामंत्री म्हणाले, योग्य समयी आलात युवराज. एकाकी वृद्धा, एकाकी युवती निराधार असतील तर त्यांनी जीवन कसं व्यतीत करावं हा प्रश्न आहे. सहज आहे. एकाकी असणं अपराध नाही. वृद्धांसाठी एखादा सहवास बांधता येईल, जिथे निराधार स्त्रिया एकट्या पण स्वतंत्रही राहू शकतील. आता आपल्या राज्यात पुनर्विवाहांना आणि गणिकांना क्रयविक्रय केंद्रात, आश्रमशाळेत मान्यता आहे. त्यांनी त्यांच्या एकाकीपणातून बाहेर पडण्यासाठी स्वतः तयार व्हावं लागेल. तसा एक सामाजिक संदेश आपण त्यांना सहज देऊ शकतो. मंत्रिमंडळांनी करतल ध्वनी केला. सम्राट चंद्रगुप्तांचा पुत्र तितकाच योग्य आहे विश्वास त्यांना निर्माण झाला. भोजनोत्तर महाराजांच्या कक्षात जावं असा कालिदासांना संदेश सेवकाने सांगितला आणि सेवक निघून गेले. महाराजांना भेटायला कक्षात गेले. सम्राट, कधी कधी विमनस्कता येते. कशासाठी जीवन प्रयोजन? आपल्या दृष्टीसमोर विशाल एकसंध भारत उभा आहे, त्यासाठी आपले जीवन आहे. जीवनात परिश्रमाची सार्थकता, मृत्यूत जीवनाची परिपूर्णता हे लक्ष आपलं आहे. परंतु आमचं काय? वस्तुतः आम्ही हे आत्ता बोलायला नको होतं, कालिदास म्हणाले. कालिदास, कधी कधी विमनस्क व्यथित होणं चांगलं असतं, उत्तम असतं. त्यामुळे स्वतःचा शोध घेता येतो. कसा? भोजनोत्तर कालिदास सम्राट चंद्रगुप्तांच्या कक्षात गेले होते तेव्हा भोजपत्रावर ते स्वतः लिहित होते. कालिदासांचं प्रसन्न मुखमंडल आज दिसलं नाही. तेव्हा सम्राटांनी विचारलं. कालिदासांनी आपली मनोव्यथा त्यांना सांगितली. आम्ही राष्ट्रसंकल्पना, लोकसंघटन, स्वातंत्र्य, समाजहित, राज्य प्रशासन ही संकल्पना मनाशी धरली, कारण आमचं वंशाचं कुळ हे राजकुळ आहे. कालिदास तेव्हा स्वमग्न कालिदास भानावर आले. आम्ही तुम्हाला आमंत्रित केलं ते आम्हाला जाणं अनिवार्य आहे. महाराज रुद्रसेन यांच्याशी परिचित आहात, तेव्हा आपण त्यांना कुठेही स्वागतात उणीव ठेवू नये एवढं सांगायचं राहिलं. आमची कन्या प्रभावती गर्भवती आहे, सातवा मास चालू असेल. परंतु सम्राट बोलताना गहिवरले. सम्राट एक पिता आहेत ह्याचं भान कालिदासांनाही आलं. महाराज, आपले नेत्र उत्तरीयाने पुसत ते म्हणाले, कालिदास, तुम्हाला म्हणून सांगतो, पंजाबकडे आम्ही या सप्ताहात जाणार आहोत. अशी वार्ता आहे की आमच्या पिताश्रींच्या कालावधीत कामरूपमधील कुशाणांचं पारिपत्य करून ते साम्राज्याला जोडलं होतं. कामरूपमध्ये कुशाण पुन्हा सक्रिय झाले आहेत. पुन्हा युद्ध हा एकमेव पर्याय आमच्यासमोर आत्ता आहे. तू आज आम्हीच बोलतो आहोत अखंड. आणि कालिदास, तुम्ही असं काही लिहा की ज्यातून जीवनाचं श्रेय प्राप्त होईल. आणखी एक कालिदास, तुम्ही तुमच्या विद्वत्वतीला भेटला नाहीत, तेही तर एक प्रयोजन आहेच की. सत्य आहे सम्राट, सत्य आहे. तिचं विस्मरण आम्हाला झालेलं नाही आणि होणारही नाही. आम्ही तिला अवश्य भेटू. रात्रीची पावलं गवाक्षातून आत प्रवेशली. कालिदास उठले. महाराज, एक विनंती करू? अवश्य करावी. महाराज, आज आपण बोलत असताना सहज सरस्वती देवींचं स्मरण झालं. प्रभावती देवी आणि दामाद विदर्भातून निघाल्याची वार्ता येण्यापूर्वी आम्ही सरस्वती आश्रमात जावं का? त्यांना यायला 15 दिवसाचा अवधी आहे. आपण अवश्य जाऊन यावं. आपण उद्याही प्रस्थान करू शकता. नाही महाराज, रुद्रसेन महाराज प्रभावती देवी यांचं स्वागत करून रुद्रसेन महाराज परत गेल्यावर आम्ही जाऊ. तोवर आपणही परत आलेले असाल. सम्राट चंद्रगुप्तांनी दीर्घ निश्वास टाकला. कालिदास उठले. भविष्याची प्रातःकाल दोघांच्याही मनात उजळत होती. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.